2 दिवसापूर्वी शहरात जे खड्डे होते, जनता दरबार आम्ही रत्नागिरीकर यांनी काहीतरी बोलवला होता आणि त्यांनी तो रद्द केला पोलिसांच्या. यानंतर जे काही वातावरण निर्माण झालं किंवा जे अफवा पसरवल्या गेल्या, या संदर्भात पालकमंत्री म्हणून आपण सांगू शकता का की विकासाची कामं झालेली आहेत शहरात किंवा?
आपण एक काम करू, माझं आपल्या सगळ्यांना आव्हान आहे, मी इथं आता तारांगणाला सकाळी जाऊन आलो. माझी खरंच विनंती आहे, विकास काय असतो मी तुम्हाला एक 2 मिनिटात दाखवतो. आता मी कुठेतरी वाचलं, तथाकथित आम्ही रत्नागिरीकरांनी ही बनवलेली होती, त्याच्यामध्ये कोण होतं, मी जी पोलिसांकडनं माहिती घेतली आहे त्याच्यामध्ये मिलिंद गिरी साहेब होते, ते काय मला विरोध करतील ह्याच्यामध्ये काही नवीन नाही, म्हणजे मी जिथं असतो त्याच्या विरोधात ते असतात, ते काय मला नवीन नाही, ते त्यांनी करतच राहावं. पण दुसरी जी व्यक्ती होती, आणि असं रत्नागिरीकरांबद्दल मला आदर आहे आणि मी रत्नागिरीकरांची इतके वर्ष सेवा केलेली आहे, पण दुसरी व्यक्ती जी होती त्या व्यक्तीवर फ्रॉडच्या अनेक अनेक केसेस दाखल आहेत आणि मला असं पोलिसांनी सांगितलं की ती व्यक्ती तिथल्या रत्नागिरीतल्या लोकांचे पैसे द्यावे लागतील म्हणून 2 ते 3 वर्ष रत्नागिरीच्या बाहेर होती आणि गेले 7 ते 8 महिने ती रत्नागिरीमध्ये आलेली आहे. तर मला देखील आपल्याला विनंती करायची आहे की आपण ज्यांच्या नावावर आम्ही रत्नागिरीकर हा शिक्का मारतो तो रत्नागिरीकरांचा अपमान होणार नाही असा शिक्का असला पाहिजे, कारण जी व्यक्ती होती ती सगळ्या रत्नागिरीकरांना फसवून पलायन केलेलं होतं असे माझ्याकडे रेकॉर्ड आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्ही रत्नागिरीकर हा जो काही विषय झाला हा रत्नागिरीकर तिथे जाऊन झाला, पण तुम्ही त्याला माझे समर्थक असं विरुद्ध लावलं, त्याच्यामुळे ठीक आहे, माझे समर्थक गेले असतील, रत्नागिरीकर गेले असतील, पण ते लाखोंच्या संख्येनं कोण उपस्थित नव्हते आणि पोलिसांच्या सांगण्याने ती रद्द झाली नव्हती. तुम्ही संतोष नलावडेंची जर मुलाखत घेतली तर तुम्हाला कळेल की तिथे 5 देखील लोक उपस्थित राहिली नाहीत म्हणून त्यांनी ती रद्द केली. परंतु जे रत्नागिरीकर गेले होते त्यांना सांगायचं होतं की बाबा रस्त्याला खड्डे पडले. मी जे ऐकलं आणि तुमच्याकडनंच बघितलं त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की रत्नागिरीला खड्डे पडले हे आम्ही नाकारत नाही, ती भरण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून नक्की पालकमंत्र्यांची आहे, पण अन्य रत्नागिरी शहरामध्ये जी पालकमंत्र्यांनी कामं केलेली आहे या कामांना बदनाम आपण करू नये ही भूमिका तिथं मांडली गेली.